पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमधून पूजा मोरेंना माघार घ्यावी लागली. काय झालंय पूजा मोरेंचं आणि धनंजय जाधवांचं? लगा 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 आणि मला बघा. अरे तुम्ही पक्ष किती बदलताय, वर्षाला एक पक्ष. आता काल परवा बीजेपीच्या कमळावरती निवडणूक लढायला या पूजा मोरे चालल्या. आठवा पक्ष आता या पूजा मोरेंचा होता. सगळे पक्ष त्यांचे फिरून झाले. हाय काँग्रेस झाली, शिवसेना झाली, शेतकरी संघटना झाली, तो स्वराज्य पक्ष झाला, संभाजी ब्रिगेड झाली आणि आता भाजपच्या कमळावर निवडणूक लढवायला निघाल्या. पहिल्यांदा ओबीसी मधून यांना पुण्यामध्ये तिकीट पाहिजे होतं. ओबीसी मधून नाही मिळालं, भाजपच्या कमळावर निवडणूक लढायला चालल्या. अहो सोशल मीडिया एवढा सजग आहे पूजाताई, सगळं तुम्हालाच कळतंय आणि राजकारण म्हणजे फक्त तुम्हीच करायचा मक्ता घेतलाय. अहो इथं सर्वसामान्य जनता आहे आणि तुम्ही काय काय वक्तव्य केली, तुम्ही काय काय बोलला हे महाराष्ट्रातली जनता विसरलेली नाही. आणि तुमचा पती जो Dhananjay Jadhav, जो भुजबळ साहेबांच्या गाडीवरती दगड घेऊन मारायला गेला होता. अरे आम्ही या व्यवस्थेमध्ये 50-60% आहोत. तुम्ही ओबीसी मधून काय, तुम्ही ओपन मधून काय कमळावर लढायला गेला, तुम्ही लढायला पाहिजे होतं. तुम्ही युद्धाच्या अगोदरच पराभव स्वीकारलाय. तुम्ही गेवराईमध्ये पण असेच दिवे लावलेले आहेत. एका ओबीसीच्या जागेवर तुम्ही निवडणूक लढवून तुम्ही निवडून आलात. एका धनगर समाजाच्या मेत्रे नावाच्या माणसाला म्हणजे खऱ्या ओबीसीच्या प्रतिनिधित्वावरती तुम्ही अतिक्रमण केलं, ताबा मारला आणि आता तुम्हाला पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून जायचं होतं. अहो पूजाताई, अति केलं की माती असते. Manoj Jarange आणि तुमचं कर्तृत्व एवढं मोठं आहे. आता पूजाताई मोरे हा ट्रेलर आहे. Bajrang Sonwane, प्रकाश सोळंकी, Vijaysinh Pandit, राजेश टोपे हा पिक्चर अजून बाकी आहे. अहो तुम्ही ओबीसी बांधवांना सोडलं नाही, ओबीसी नेत्यांना सोडलं नाही, ओबीसी आरक्षणाला सोडलं नाही. अति केली की माती होती पूजाताई. शुभेच्छा तुमच्या राजकीय कारकिर्दीला. आम्ही आहोतच. तुम्ही एकदा निवडणुकीला उभे राहाच. आम्ही आहोत आणि तुम्ही आहात.